डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अर्थात चौदा एप्रिलच्या भीमपर्वावर अशोक स्तंभाचा लोकार्पण सोहळा संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. जगमान्य विद्वान तथा शोषित पीडितांचे उद्धारकर्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची धामधूम जगभर चालू असतानाच अशा महान पर्वावर धाराशिव लोकसभेचे माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या निधीतून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्शी शहरात आले होते. त्याला शंभर वर्षे पूर्ण झाले आहेत. त्या प्रित्यार्थ त्याची आठवण सतत येणाऱ्या पिढ्यांना स्मरणात राहावी म्हणून समस्त बार्शीकरांनी लोकसभा सदस्य ओमराजे निंबाळकर यांच्याकडे या ठिकाणी स्तंभ असावा अशी मागणी बऱ्याच दिवसानं लावून धरलेली होती. त्या अशोक स्तंभाचं काम पूर्ण झालं असून त्या स्तंभाची मागणी लावून धरलेली होती. देखण्या अशोक स्तंभाचं अप्रतिम असं काम लोकार्पण करण्यात आलेलं आहे. यावेळी स्वतः खासदार ओमराजे निंबाळकर उपस्थित होते. आपल्या मुक्तिदात्याची आगमनाची आठवण सम्राट अशोक स्तंभाला पाहून सतत पुढे होत राहील. स्तंभाचे लोकार्पण होताच हर्ष उल्हासाचं बार्शी शहरात वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. प्रचंड खचाखच गर्दीत हा अशोक स्तंभ जुन्या भीमनगरात उभा करण्यात आला. स्तंभामुळे बार्शी शहरात या बार्शी शहरात सौंदर्यात अधिकच भर पडलेली आहे अशी लोकभावना निर्माण झालेली आहे. रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भीमनगर चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉम्प्लेक्स या परिसरात हा स्तंभ उभा करण्यात आला आहे. यावेळी ओमराजे निंबाळकर खासदार, बार्शी विधानसभेचे आमदार दिलीप सोपल साहेब, बार्शी नगरपालिकेचे माननीय नगराध्यक्ष बारबोले विश्वास भाऊ हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर काम बार्शीचे खासदार यांच्या स्थानिक विकास निधीतून करण्यात आलेले आहे. भव्य अशोक स्तंभ लोकार्पण करण्यात आला आहे. यावेळी स्थानिक समाज बांधव रणजित सोनावणे, भाऊसाहेब कांबळे, आबासाहेब बोकेफोडे, प्रसन्नजित नाईक नवरे, ॲडव्होकेट शंकर ननवरे, विनायक बोकेफोडे, अंदमान गायकवाड, कनिष्क शिंदे, निलेश सोनावणे, योगेश अय्यर, महेंद्र भोसले, सनी गायकवाड, तुषार बोकेफोडे, समस्त भीमनगर मित्र परिवार थोरला राजवाडा, माता रमाई महिला मंडळ भीमनगर बार्शी, विद्या वाघमारे, दीपाली बोकेफोडे, विजयाताई बगाळे, शोभा सोनवणे, ऋतुजा वाघमारे, रंजनाताई बोकेफोडे, नम्रता बोकेफोडे, सविता ओमान इत्यादी महिला वर्ग यावेळी उपस्थित होता. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, बार्शी, जिल्हा सोलापूर.